आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, Mahadhurala YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. महाराष्ट्राचा महानिकाल लागलेला आहे. महायुतीच्या बाजूनं महाराष्ट्रानं कौल दिलेला आहे. महाविकास आघाडीचा सुपडा साफ झालेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर नेमकं या अनेक आमदारांच्या विजयाचे शिल्पकार कोण? खरं तर मतदार हेच त्यांच्या विजयाचे शिल्पकार आहेत यावर याबाबत दुमत नाही, पण तरीही पडद्यामागे राहून सूत्र हलवणारे अनेक जण या विजयाचे शिल्पकार आपल्याला म्हणावे लागेल. काही आमदारांचे सख्खे भाऊ अनेक आमदारांच्या विजयाचे निश्चितपणे शिल्पकार ठरले आहेत. त्यातल्या त्यात कोल्हापूर जिल्ह्यात जवळजवळ सहा भाऊ असे आहेत की तेच भाऊ आपल्या भावाच्या विजयाचे शिल्पकार ठरले आहेत. त्यामध्ये राधानगर इथले प्रकाश आबिटकर यांचे बंधू अर्जुन आबिटकर, करवीर मतदारसंघात चंद्रदीप नरके यांचे बंधू अजित नरके, शिरोळ मतदारसंघातील राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे बंधू संजय यड्रावकर, शाहूवाडी मतदारसंघातील विनय कोरे यांचे बंधू निपुण कोरे, कोल्हापूर दक्षिण मतदारसंघातील अमल महाडिक यांचे बंधू स्वरूप महाडिक आणि चुलत बंधू खासदार धनंजय महाडिक, इचलकरंजीत राहुल आवाडे यांचे बंधू स्वप्नील आवाडे, असे अनेक बंधू ज्या बंधूंनी पडद्यामागची सूत्र हलवली, पडद्यामागे ज्या ज्या घटना घडामोडी करायला पाहिजेत, नेमकं विजयासाठी काय करायला पाहिजे, जुळण्या कशा लावायला पाहिजेत, ह्या सगळं या भावानी ही सूत्र सांभाळली आणि आपल्या भावाला विजयाची माळ त्यांच्या गळ्यात घातलेली आहे. प्रत्येकाने गेले महिनाभर नव्हे तर अनेक महिने आपल्या भावासाठी राबून भावाला आमदार करण्यामध्ये यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यामुळे हे नेमकं या भावानी काय केलं, कसं केलं आणि पडद्यामागची सूत्र कशी हलवली हे पाहिलं तर भाऊच भावाच्या विजयाचा शिल्पकार असं म्हणायला काहीच हरकत नाही. खरं तर समर्थक ने समर्थक घरातले सगळे किंवा जवळचे गटातले हे सगळेच या विजयाचे शिल्पकार असतात. तरीही घरातला सक्का भाऊ अनेकांच्या विजयात सिंहाचा वाटा उचललेला आहे. त्यामुळं यांचाही हे खरं तर भावाला आमदार करत असताना आपण पडद्यामागे राहून ही मंडळी, हे भाऊ ज्या पद्धतीनं अतिशय जीवापाड प्रयत्न करत होते त्यांच्या प्रयत्नाला यश आलेलं आहे. काही भावाच्या प्रयत्नाला यश निश्चितपणे आलेलं नाही, पराभव त्यांच्या भावाच्या वाटेला आला, पण जे यश आलं त्या भावांसंदर्भात आपण थोडीशी आज माहिती घेऊया. त्यामध्ये राधानगरी मतदारसंघात अर्जुन आबिटकर जे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य होते, अनेक संस्थावरती आहेत. प्रकाश आबिटकर यांच्या विजयात किंवा यांच्या वाटचालीत अर्जुन आबिटकर यांचा अतिशय सिंहाचा वाटा आहे. या निवडणुकीत अगदी गाठी बेटी, देवाणघेवाण, रुसवे फुगवे काढणे, काही नेत्यांना आपल्यासोबत आणणे यांचा वाटा अतिशय सिंहाचा होता. त्यामुळं प्रकाश अर्जुन आबिटकर यांचा वाटा निश्चितपणे सिंहाचा होता. त्यामुळंच प्रकाश आबिटकर यांचा विजय सुकर झालेला आहे. करवीर मतदारसंघात यापूर्वीच्या दोन निवडणुकीत विजय, जिथं चंद्रदीप नरकेंचा विजय झाला त्या विजयात आणि आत्ताच्या विजयात, या तिन्ही विजयात अजित नरके यांचा सिंहाचा वाटा निश्चितपणे आहे. गोकुळचे संचालक आणि कुंभी बँकेचे अध्यक्ष असलेल्या अजित नरके यांनी या निवडणुकीत पायाला भिंगरी बांधून सगळी पडद्यामागची सूत्र हलवली. प्रत्येक गावात कुणाला काय पाहिजे, काय करायला पाहिजे, कोणासोबत बोललं पाहिजे, कोणाला आपल्या गटात घेतलं पाहिजे, हे सगळं पडद्यामागे राहून अजित नरके यांनी हे काम केलं आणि चंद्रदीप नरके यांच्या विजयात त्यांनी अतिशय मोलाचा वाटा निश्चितपणे उचललेला आहे. शिरोळमध्ये यड्रावकर, राजेंद्र पाटील यड्रावकर हे आमदार झाले. या आमदारकीच्या यशात निश्चितपणे त्यांचे बंधू संजय यड्रावकरांचा वाटा नक्की आहे. जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष असलेल्या संजय यड्रावकर यांची राजकीय जी काय कौशल्य आहे ते अफाट आहे. याच कौशल्याच्या जोरावर त्यांनी राजेंद्र यड्रावकर यांना आमदार केलेला आहे. म्हणजे महायुतीच्या चिन्हावर उभारल्यास त्रास होईल, काही मतं आपल्याला पडणार नाहीत हे गृहीत धरून त्यांनी स्वतःचा पक्ष स्थापन केला आणि या पक्षाच्या चिन्हावर राजेंद्र पाटील यड्रावकर यांना उमेदवारी देऊन त्यांना निवडून आणलेला आहे. विनय कोरे अनेक वर्षे राजकारणात पाचव्यांदा निवडून आले आहेत. त्यांच्याही विजयात निपुण कोरे जे वारणा बँकेचे अध्यक्ष आहेत त्यांचा वाटा आहे. पडद्यामागे राहून काही सूत्र त्यांनी हलवले आणि त्यात विनय कोरे यांचा विजय हा प्रचंड मतांनी झालेला आहे. कोल्हापूर दक्षिण अतिशय अटीतटीची लढत झाली. या लढतीत अमल महाडिक विजयी झाले. अमल महाडिक हे पडद्यावर दिसतात, पण पडद्यामागे एक व्यक्ती नेहमी त्यांच्या सोबत असते, ते म्हणजे स्वरूप महाडिक. कधीही कुठल्याही व्यासपीठावर ही व्यक्ती येत नाही, पण मागे राहून जे काय करावं लागतं ते सगळं करण्यात स्वरूप महाडिक यांची आघाडी कायम असते. जे पडद्यावर न येता, व्यासपीठावर न येता पडद्यामागे सगळी सूत्र अगदी काहींना भेटणे, काहींना आपल्या पक्षात घेणे, गटात घेणे, चर्चा करणे, ह्या सगळ्या बाबी स्वरूप महाडिक हे आघाडीवर असतात. स्वरूप महाडिक यांच्याबरोबरच धनंजय महाडिक, खासदार धनंजय महाडिक गेली वीस वर्षे राजकारणात आहेत. खासदार म्हणून त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. त्यांनी आपल्या भावाच्या विजयासाठी प्रचंड प्रयत्न केले, आपल्या संबंधांचा, ताकदीचा वापर त्यांनी केला, त्यामुळे अमल महाडिक यांचा विजय सुकर झालेला आहे. इचलकरंजीत आणखी एक भाऊ आहे, तो शक्यतो पडद्यावर येत नाही, तो आहे राहुल आवाडे यांचे बंधू स्वप्नील आवाडे. पडद्यामागे सगळी सूत्र जे जवाहर बँकेचे अध्यक्ष आहेत, कल्लाप्पाण्णा आवाडे बँकेचे अध्यक्ष आहेत, ते सुद्धा पडद्यामागे राहून या विजयात त्यांनी अतिशय मोलाचा वाटा उचललेला आहे. राजेश क्षीरसागर यांना एक भाऊ अचानक भेटला गेले महिनाभर. या भावानं कोल्हापूर उत्तरमधील सगळी सूत्र आपल्या हातात घेतली. ते भाऊ आहेत सुहास लटोरे अण्णा. खरं तर हे थेट भाऊ नाहीत, पण दोन तीन महिन्यापूर्वी राजेश क्षीरसागर यांना विजयासाठी हा भाऊ धावला आणि गेले महिनाभर पायाला भिंगरी लावून सुहास लटोरे यांनी आपल्या ओळखीचा, संबंधाचा, संपर्काचा वापर राजेश क्षीरसागर यांच्यासाठी करून दिला. मंडळ, तालीम, संघटना या सगळ्यांची संपर्क साधत नेमकं पेठात कुठं काय करावं लागते हे सगळं त्यांनी आपल्या हातात घेतलं आणि निवडणुकीची सूत्रच आपल्या हातात घेतली आणि राजेश क्षीरसागर यांच्या पडद्यामागची सगळी सूत्र सुहास लटोरे यांनी हलवले आणि सुहास लटोरे हे राजेश क्षीरसागर यांच्या विजयातील महत्त्वाचे घटक ठरलेले आहेत. आणखीन एक सगळ्यांचे भाऊ म्हणजे जे धावून आलेले भाऊ आहेत ते म्हणजे उदय सावंत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अतिशय जवळचे म्हणून हे उदय सावंत हे मूळचे कोकणातले, पण कोल्हापूर जिल्ह्यात महिनाभर ठाण मांडून प्रत्येक महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी हे ठाम राहिले आणि कुठं काय करावं लागते, कोल्हापुरातली सूत्र कुठं हलवा लागतात, सातत्यानं मुख्यमंत्र्यांच्या संपर्कात राहून या मतदारसंघात हे करावं लागतं, या मतदारसंघात यांना आपल्याकडे घ्यायला लागते, यांची ताकद वापरायला लागते, असे सगळं बारीक सारीक गोष्टी मुख्यमंत्र्यांच्या, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या संपर्कात राहून उदय सावंत यांनी मोलाचा वाटा उचललेला आहे. म्हणजे अगदी कोल्हापूर उत्तरपासून ते दक्षिण, उत्तर, शाहूवाडी अशा अनेक मतदारसंघात त्यांनी आपली जी काय राजकीय कौशल्य आहे ते पणाला लावलं आणि महायुतीच्या विजयात त्यांचाही वाटा निश्चितपणे आहे. म्हणजे कोकणातनं भाऊ कोल्हापुरातल्या अनेक भावाच्या मदतीसाठी धावून आले. हे झाले भाऊ. पण याशिवाय खरं तर अनेक कट्टर कार्यकर्ते, पडद्यामागचे सूत्रधार हे या विजयाचे खरं तर शिल्पकार म्हणावे लागतील. संख्या भरपूर आहे. एकाचं नाव घेतलं की दुसरा म्हणेल मी पण यात होतो, त्यामुळे नाव कोणाचं घेत नाही. पण अनेक हे पडद्यामागचे हे सूत्रधार हे आमदारांच्या, नवीन आमदारांच्या विजयाचे निश्चितपणे शिल्पकार आहेत.